थंडीचे दिवस सुरू झाले किंवा संक्रांत आली की आपण बरेच तिळाचे पदार्थ करतो. म्हणजे तिळाचा कूट करतो, तिळाची चटणी असते, जेव्हा भरली वांगी करतो त्याच्यातही तिळाच्या कुटाचा वापर करतो किंवा पंचामृत असेल तरीसुद्धा आपण तिळाचा कूट टाकतो. पण तुम्हाला माहिती आहे की परदेशामध्ये सुद्धा तिळाचा अतिशय छान उपयोग केला जातो. त्यातलीच आज एक रेसिपी जी आहे ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे सेसमी chilli paneer. करायला अगदी सोपी आहे, पण ही करायची कशी हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना? आता आपण सेसमी chilli paneer करणार आहोत. त्याच्याकरता लागणारं साहित्य काय काय ते बघूयात. नाव जरी मोठं असेल तरी जर घरात साहित्य असेल तर अगदी पटकन होणारी अशी रेसिपी. मुख्य म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरी केलेली केव्हाही चांगली. त्याच्याकरता आता पनीर म्हटल्यावर पनीर पाहिजेच आपल्याला. पनीर आणलेले, ताजं पनीर घेतले, त्याचे असे आपण पीसेस करून घेतले, म्हणजे तुकडे करून घेतलेले आहेत. अंदाजे 200 ग्रॅम आपण पनीर घेतले. ही अर्धी सिमला मिरची आपण बारीक करून घेतली. हिरवी सिमला मिरची पण चौकोनी आपण या चिरून घेतले. नंतर आपण 1.5 चमचा लसूण बारीक करून घेतलाय. बारीक म्हणजे वाटून नाही बरं का, तो आपल्या चॉपरमधनं बारीक करून घेतला. नंतर हे कॉर्नस्टार्च आहे, सीझनिंग पावडर घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट 2 चमचे घेतलेलं आहे, लाल आणि हिरवी मिरचीसुद्धा चिरून घेतले, tomato sauce, dark soya sauce, मैदा असं आपण सगळं घेतलं. शिवाय याच्यात आपल्याला मीठ वगैरे या गोष्टी लागतील ते आपण वेळेवर घालणारच आहोत, पण बेसिक आपल्याला ही तयारी करून घ्यावी लागते. सोया सॉस वगैरे हे सुद्धा आपल्याला ह्याच्या प्रमाणात आपण घालून घेणार आहोत. आणि मुख्य म्हणजे आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेतले ते आपण वेळेवर घालणार आहोत. आता आपण रेसिपी कशी करायची ते बघूयात. एका भांड्यामध्ये ह्या चमच्याने 4 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. त्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ, 1 चमचा सोया सॉस, अगदी थोडेसे बारीक चिरलेला लसूण. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालत घालत आपण हे भज्याचं पीठ असतं की नाही त्याप्रमाणे आपण हे भिजवून घेऊयात. हे असं छान आपलं आता एकत्र झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण एक एक आपला पनीरचा तुकडा बुडवून घेऊयात आणि हे तळून घेऊयात. काही काही जणांकडे ह्या मिश्रणामध्ये सोया सॉस वगैरे घालत नाहीत बरं का. आता आपण घालताना हे असं बारीक बारीक आलं आहे ना, याचा अर्थ असा की आपलं थोडं पाणी जास्त झालं, म्हणून याच्यात मी अगदी 1 चमचाभर पुन्हा मैदा घालणार आहे आणि घट्टसर करून घेणार आहे. हे अशा गोष्टी होतात, त्याच्यावरनं आपण त्याच्यात कमी जास्त आपल्याला काय घालायचं ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
आता हे आपण काढून घेऊयात आणि असे सगळे आपले पनीर आहेत ते तळून घेऊयात. आपण आता रेसिपी करायला घेणार आहोत. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा ह्याच्यात मी 1.5 चमचा लाल काश्मीरी तिखट घेतलं, त्याच्यात आपण 2 आणि वरती अर्धा असं आपण डार्क सोया सॉस घातला आहे, 2 चमचे टमॅटो सॉस. हे सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे आपला हा सॉस तयार झाला. असा आपला सॉस तयार झाला. आपण पुढची कृती करूयात. आता एक पॅन घेतलं, पॅनमध्ये आपण 1-1.5 चमचा तेल घातलं. तेल तापलं की याच्यात आपण 1 टेबलस्पून भरून लसूण घातला. आता जे आपण हा पदार्थ करणार आहोत त्याच्यामध्ये आल्याचा वापर केला नाही, भरपूर प्रमाणात लसूण घातला आहे, त्यामुळे आपल्या डिशला चव चांगली येईल. याच्यात आपण थोड्याशा लाल आणि हिरव्या मिरच्या घालणार आहोत. लाल मिरची नसेल तर हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालू शकतं. हा सॉस जो आपण केलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे घालून घेणार. सॉस चांगला एकजीव होण्याकरता आपण थोडंसं पाणी घातलं, आणखी थोडं पाणी घालूयात. 1 चमचा कॉर्नस्टार्चमध्ये 2 चमचे पाणी घातले आणि ते आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सीझनिंग पावडर जी घेतलेली आहे ती आपण ह्याच्यात घालणार आहोत. साधारण 1 चमचा घातली आहे. चवीला मीठ, अगदी 1 सपाट चमचा साखर. आता आपला सॉस चांगला उकळला गेला, त्याच्यात आपण हे तळलेली लाल आणि हिरवी शिमला मिरची ना ती घालून घेऊयात. ज्यावेळेला आपण पनीर तळले ना त्याच गरम तेलामध्ये आपण तळून घेतले. तर त्याच्यात हे तळलेले पनीर आहेत ते आपण घालून घेऊयात. ते छान आपलं एकजीव झाले. याच्यावर आपण हे तीळ चांगले भुरभुरूयात. ह्याच्यावर अगदी वेळेवर मधसुद्धा काही काही जण घालतात बरं का, त्याला हनी chilli paneer असं म्हणतात. तर हे आपले तयार झालेत. आपण हे गरम गरम असतानाच वाढायला घेऊयात. आहे की नाही रंग एकदम हॉटेलसारखा आला आहे की नाही? आपण नेहमी म्हणतो की नावात काय आहे, पण पदार्थांच्या बाबतीत असं नाही बरं का. असं सेसमी chilli paneer असं छानसं नाव सांगितलं ना की मुलं अरे वा आज काहीतरी वेगळं केलेलं दिसतंय बरं का, म्हणून टेबलावर पटकन येतात आणि छान अशी रेसिपी त्यावर ते ताव मारतात. एखाद्या वेळेला आपल्या मुलांकरता त्यांच्या आवडीनिवडी जपण्याकरता अशी सुंदरशी रेसिपी करायला काहीच हरकत नाही. एक आजी म्हणून तुम्हाला मी सांगते, मी माझ्या नातवंडांकरता, मुलांकरता, सुनांकरता नेहमी अशा छान छान रेसिपी करत असते. तुम्ही नक्की करून बघा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, अभिप्रायामध्ये लिहायला विसरू नका बरं का. धन्यवाद.